DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
नाशिकच्या सातपूर औद्योगिक वसाहतीमध्ये SI हॉस्पिटलच्या पाठीमागील रस्ता सध्या अपघाताला आमंत्रण देणारा ठरत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रीडा संकुलाजवळील हा मार्ग जॉगिंग ट्रॅकच्या अगदी शेजारी असल्याने सकाळ संध्याकाळ येथे मोठ्या प्रमाणावर नागरिक येत असतात. त्याच वेळेत जॉगिंगसाठी येणारे वाहन चालक आपली वाहने रस्त्यावर उभी करत असल्याने वाहतुकीला मोठा अडथळा निर्माण होत आहे. त्यातच सातपूर औद्योगिक वसाहतीतील कामगारांची ये-जा, ड्युटीची वेळ, मोठ्या प्रमाणात चारचाकी आणि 12 चाकी मालवाहू वाहनांची ये-जा या सर्वांचा एकाच वेळी प्रचंड ताण तयार होत आहे. या ठिकाणी वाहनांची अनियंत्रित गर्दी वाढल्याने कधीही गंभीर अपघात होऊन जीवितहानी होण्याची भीती व्यक्त होत आहे. त्यामुळे या परिसरातील मार्केट खालील बाजूस व्हिक्टर लगतच्या भिंतीकडे पुढे सरकवण्याची मागणी स्थानिक नागरिक आणि वापरकर्त्यांकडून होत आहे. नाशिक महानगरपालिका अतिक्रमण विभागाने या समस्येकडे तातडीने लक्ष देऊन सद्यस्थितीत असलेले भाजी मार्केट पुढे सरकावे, अन्यथा मोठी दुर्घटना होण्याची शक्यता नाकारता येत नाही, असा इशारा नागरिकांनी दिला आहे. DPA news bureau report, Satpur.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.
त्वरित पाहिजेत हेल्पर व ऑपरेटर. सातपूर MIDC मध्ये बॅगेच्या नामांकित कंपनीकरिता महिला, मुली व पुरुष मुले कामासाठी पाहिजेत. आकर्षक पगार, दरमहा 15,000 ते 26,000 रुपये. संपर्क 7743899025, 9370187438, 8390265005, 9156850093, 9545643456, 8554075726.